रसिक हो नमस्कार. माणसाच्या आयुष्यातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात का हो? नाही. सगळ्यांच्या मनातील खंत कवयित्री आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांच्या मनोरथे ती या अप्रतिम कवितेमध्ये. अभिवाचन Umesh Shinde. राहूनच जाती पहा मनोरथे होती किती, लाज वाटे सांगताना आज वाटे हो भीती. गुंतलो इतके रणी की जगणेच राहिले, गुंतलो इतके रणी की जगणेच राहिले, तारुण्याच्या झुल्यावर झुलणे ते भंगले. मोर पिसी गर्द निळा सलवार कुर्ता राहिला, घाई घाई जाणे येणे आरसाना पाहिला. पुणवेचा तो चंद्र आणि दूध त्याचे सांडणे, झेलताना अंगावरती धुंद रात्री जागणे. कोसळती नृत्यधारा सांगा कधी हो भिजलो, गाज येता सागराची ना कधीही नाचलो. टपटपात्या पडती गाराणा कधीही वेचल्या, टपटपात्या पडती गारा ना कधीही वेचल्या. कोण काय म्हणेल म्हणून इच्छा साऱ्या दाबल्या. डबल सीट सायकली आडवाटेने सुसाट, नाही गेलो डोंगरी हो नाही पाहिलेच घाट. कुंद नाही माळला हो नाही पहा केवडा, कुंद नाही माळला हो नाही पहा केवडा. नवता तेव्हा राणू पाणी पहा त्यांचा तुटवडा. हाती गजरा माळला न नाही गेलो नाटका, हाय रे संसार तोही होता ना हो फाटका. पाय जेव्हा चालती ना काश्मीराची काय हो, दूर गेला हो किनारा पहिला तर आहे हो. बरसत्या त्या पावसाळी रात्री साऱ्या कोरड्या, डुंबुलो ना डोही कधीही नाही मारल्या उड्या. हाती आता सारी सुके, हाती हाती आता सारी सुके, पण सांगा काय फायदा. तारुण्याच्या हाती पुन्हा का सांगा आहे वायदा. म्हणून म्हणते आज आहे वर्तमानी हो जगा, पांघरा तारुण्य सारे चांदण्यातच झगमगा. येती ना हो परतुनी ते दिवस ऐसे साजरे, पंखात घ्यावो आकाश नी व्हावो उडते भिरभिरे, पंखात घ्यावो आकाश नी व्हावो उडते भिरभिरे. धन्यवाद.